शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अमरावती पक्षातर्फे अमरावती जिल्हा ओला दुष्काळग्रस्त घोषित करा या मागणीकरिता कृषी अधिकाऱ्याच्या कक्षात घुसून त्यांच्या अंगावर फेकले सोयाबीन, तूर, पराटीच्या पेंढ्या. शिवसेना जिल्हा प्रमुख पराग गुडगे यांच्या नेतृत्वात आक्रमक आंदोलन. अतिवृष्टीमुळे संपूर्ण अमरावती जिल्हाच नव्हे तर महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या शेतात पाण्याचे लोट वाहून हाहाकार माजवून ठेवला आहे. त्यामुळे शेतातील सोयाबीन, तूर, कापूस व अन्य पिके अतिवृष्टीमुळे शेतातच सडून गेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे खूप नुकसान होऊन शेतकऱ्याची पीक जवळपास संपल्यात जमा आहे. मागील काही दिवसापासून पावसाच्या अतिवृष्टीच्या तडाख्याने जिल्ह्यातील शेतकऱ्यांची शेती ही पाण्याखाली गेली असून त्यामध्ये अमरावती जिल्ह्यातील शेतीमध्ये पिकणारे सर्वच पिके पिकांची नुकसान झाले आहे. त्यातच शासनाने एक रुपया पीक विमा ही योजना बंद केल्यामुळे शेतकरी हवालदिल होऊन अडचणीत आलेला आहे. ही बाब शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी लक्षात घेऊन त्या दृष्टीने सरकारने सरसकट पंचनामे करून नुकसान झालेल्या सर्व पिकांची पाहणी जिल्हा कृषी अधिकारी, तहसीलदार व अन्य अधिकाऱ्यांनी बांधावर जाऊन पाहणी करून अमरावती जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा, अन्यथा एकाही मंत्र्याला अमरावती जिल्ह्यात फिरू देणार नाही असा धमकीव असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख पराग गुडगे आज चोवीस सप्टेंबर बुधवार रोजी दुपारी दीड वाजता यांनी दिला आहे. यावेळी जिल्हा प्रमुख पराग गुडगे, नरेंद्र पडोळे, मनोज कडू, उपशहर प्रमुख विजय ठाकरे, तालुका प्रमुख प्रमोद धनोकार, कपिल देशमुख, नितीन हटवार, शिवराज चौधरी, सचिन ठाकरे, वैभव मोहकार, आदित्य ठाकरे, राजेश बन, रामा सोळंके, विजय जामोदकर, विजय पाचघरे, दिलीपभाऊ काळे, प्रदीप गौरखेडे, सतीश हरणे, मनोज साबळे, विजय तायडे, संजय पिंगळे, कैलाश अवघड, प्रवीण रोडेसह असंख्य शिवसैनिक व शेतकरी उपस्थित होते.
महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर. महाराष्ट्रात ओला दुष्काळ.
झालाच पाहिजे, झालीच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. जय शिवाजी.
ओला दुष्काळ जाहीर, ओला दुष्काळ जाहीर. कृषी अधिकारी शेतकऱ्याच्या बांधावर, कृषी अधिकारी शेतकऱ्याच्या बांधावर. खोटारड्या मुख्यमंत्र्याचं करायचं काय? खोटारड्या कृषी मंत्र्याचं.
झेंडा वरता का ना भाऊ?
आमचं साहेब फक्त एवढंच म्हणणं आहे का सतत या जिल्ह्यात पाऊस सुरू आहे, बरोबर आहे. तो कमींचा बच्चा मुख्यमंत्री हा तो जाहिरातीवर पन्नास पन्नास कोटी रुपये खर्च करते. देवाभाऊ शिवाजी महाराजाचे हात जोड आहे, बरोबर आहे.
शिवाजी महाराज लघवीच्या ठिकाणी लावलं.
थांब रे. पन्नास पन्नास थांबा दोन मिनिटं. पन्नास पन्नास कोटी रुपये खर्च करते. आमचा शेतकऱ्याच्या सोयाबीनचे हे हाल आहे पहा, मुंगाचे, हा सोयाबीनचे हाल पहा, तुरीचे हाल पहा, पराठीचे हाल पहा.
ह्या मूंग, हा उडीद मूंग आहे.
बरं, एक आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे का आम्हाला भीक नाही पाहिजे, आम्हाला सर सकट आमची फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची इतकीच मागणी आहे की सर सकट आम्हाला ओला दुष्काळ या अमरावती जिल्ह्यात जाहीर करून पाहिजे. आपण शासनाचे जबाबदार पदाधिकारी आहे. आमची फक्त तुमच्याकडे एवढीच साठी मागणी आहे की आपण शासना स्तरावर हा विषय पोहोचवावा आणि त्यांना हे सांगावं का इथं किती तीव्रता आहे या जिल्ह्यात, या जिल्ह्यातला शेतकरी कोण्या अडचणीत आहे. दुसरा विषय, आपण उद्धव साहेब ठाकरे सरकारच्या काळात एक रुपया पीक विमा योजना होती, शेतकरी एक रुपयात काढत होता, ते जे काही फुलणी फुलाची पाकडी मदत भेटली असती ते आज त्याला हे झाले असतं.
पन्नास टक्के शेतकरी विमा काढायचं पर्सेंटेज किती आहे?
आज पीक विमा लोकांनी काढला नाही काहून की त्याचा पर्सेंटेज जास्त आहे आणि भरून येऊन राहिला लोकांना, लोक पीक विमा भरू शकून नाही राहिले, म्हणून त्यांना हे भेटून राहिलं.
भरणं भरणं करू करू नाही शकून राहिले, प्रीमियम भरत नाही कोणी.
तुमचे दलाल या पीक विमा या विभागाच्या मार्फत तुमचे दलाल म्हणते तुम्ही आम्ही तुम्हाला एक लाख रुपयाचा हे काढून देतो, काय काढून देतो, तुम्हाला पीक विमा भेटून देतो, प्रीमियम, त्यातले चाळीस हजार आम्हाला द्या.
प्रीमियम.
कुठे नितीन भाऊ काय काय म्हणते नितीन भाऊ तो?
हो, हे इथंच आहे. सांगा नितीन भाऊ.
तुमच्या पीक विम्याच्या संदर्भात जे सेतूवाले आहे, जे तुमचे सर्व्हेअरवाले आहे, ते सरसकट ब्लॅकमेल करून राहिले शेतकऱ्यांना की तुले नुकसान भरपाई एक लाख रुपये काढून देतो, त्याच्यातले चाळीस हजार मला लागन, मला वाटा लागते पैसे, तर तुया पीक पीक विमा मंजूर करून देतो, असं ब्लॅकमेलिंग शेतकऱ्याला चालू आहे.
सगळे खालून वरपर्यंत.
याकडे सुद्धा आपण कृषी अधिकारी म्हणून कटाक्षानं लक्ष देणं गरजेचं आहे.
तुम्हाला
साहेब, हा तुम्ही तुम्ही फील्डवर पाहिजे, एकदा ऑफिसमध्ये बसून जमणार नाही साहेब, तुमची यंत्रणा
पण साहेब, आपला रिपोर्टिंग काय? ओल्या दुष्काळ संदर्भात आपल्या कार्यालयानं शासनाकडे काय रिपोर्टिंग केलं आहे? आपलं रिपोर्टिंग सांगा काय जिल्हा कृषी
सांगा ना.
थांबा, ऐकून घ्या.
मध्ये जिथे जिथे अतिवृष्टी झाली त्या सर्व भागाचा सर्वे झाला. एक लाख तेवीस हजार एकरचं नुकसान आपण कळवलेलं आहे. काल संध्याकाळी एक को एकशे आठ कोटीचा मदतीचा जी आर सुद्धा
म्हणजे
आम्हाला मदत नाही पाहिजे साहेब,
शासनाकडे.
मंत्रालयात आहे.
आम्हाला संपूर्ण ओला दुष्काळ जाहीर करून पाहिजे, आम्हाला मदत नाही पाहिजे.
एक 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 मिनिट, एक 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 मिनिट, एक मिनिट, एक मिनिट मला बोलू द्या,
एकशे आठ
अरे पण तालुक्यात
एकशे आठ कोटीचं काय होऊन राहिलं?
एक मिनिट बोलू द्या साहेब. अचलपूर तालुका आणि दर्यापूर तालुका कंबाईन
एकही नाही घेतला तालुका, वस्ती
पूर्ण जिल्हा घेतला की तालुका घेतली?
तालुका आहे. जो वगाळीचा नाला गेला आहे त्या वगाळीच्या नाल्यानं कमीत कमी पस्तीस ते चाळीस हेक्टर जमीन पूर्ण खरडून गेली.
तालुका.
तुमचा साधा एक तो कोण म्हणतात त्याला कृषी सेवक
आहे.
फील्डवर कोणीच येत नाही साहेब, अधिकारी
कोणी नाही आला हो साहेब.
साहेब, तुमचे अधिकारी
काय हा हा
तुम्ही तुम्ही गेले गेले का तिथं?
कार्यालयात कसे आहे ते?
कास्तकार वावरात आहे, वावरात.
तुम्ही सर्वेला गेले का तिथं?
कशी आहे?
ई पीक पाहिनी ई पीक पाहिनी होत नाही साहेब, ऑनलाईन ई पीक पाहिनी होत नाही.
कुठे गेले सांगा ना, सांगा कुठे गेले, सांगा ना कुठे गेले.
जिल्ह्याला मंडळ किती आहे? मंडळ किती आहे जिल्ह्याला? मंडळ किती आहे?
अरे तुम्ही काय सांगता फक्त इथं बसून?
एकशे आठ कोटी एका मंडळाला किती रुपये देऊन राहिले तुम्ही?
अरे थोडीशी तर लाज वाटू द्या शेतकरी भाई, ज्याचं खातं ज्याचं खातं त्यांचंच नाही जा- चालू राहिलं.
किती रुपये देऊन राहिले सांगा. काय शेतकऱ्याला दोन हजार तीन हजार देता का?
हा?
जागेवर बसून अंदाजे पंचनामे करून
कृषी साहेब
लाज वाटली पाहिजे, लाज.
परिस्थिती माहित आहे का काय
थोडी तर लाज ठेवा.
साहेब, तुमचा
आणि कृषी कार्यालयाचे
साहेब, साहेब,
प्रत्येक अधिकारी साहेब खुर्चीवर बसून आग्रह ठोकते,
मुख्यानी असायला पाहिजे तुमच्यानी.
खुशी तुम्हाला वावरातली परिस्थिती माहित आहे का काय आहे तर?
एकही अधिकारी फील्डवर येत नाही साहेब. ई पीक पाहणीचा साहेब प्रचार चालू आहे, ई पीक पाहणी होत नाही साहेब.
थांब ना, थांब ना, थांब थांब. तुमच्या आज तुम्ही
दस्तकार लळ- रडून राहिले साहेब, रडून राहिले.
एसी कॅबिन मध्ये तुम्ही बसून राहिले, तुम्हाला वावरातली परिस्थिती माहित आहे का कशी आहे? तुम्ही एसी कॅबिन मध्ये बा हे बा हो साहेब, तुम्ही एसी कॅबिन मध्ये बसता, हे अशी परिस्थिती आहे.
काही नाही, तुम्ही जातात नाही जातात, चला आमच्यासोबत, चला आता दाखवतो तुम्हाला कशी परिस्थिती आहे इथं.
हे, हे, हे डोबरं झालं, डोबरं शेतकऱ्याच्या ह्याच्यात हे डोबरं झालं सगळं.
हा? हे, हे.
हे, हे, हे.
टाका लागले पाहिजे असे शेतकरी जेव्हा अंगात भिजते ना तेव्हा समजते त्याले. हे असे अंगावर घ्यायला लागते. हा?
बळीराजाचा, बळीराजाचा, अरे शेतकऱ्यांचा, अरे शेतकऱ्यांचा.
विरोध करते का? विजय! विजय! इथं, इथं. इथं जाऊ द्या, हे,
सर्व मंडळ घ्यायचे तुम्हाला.
बावीस लाखाचा पेच देणाऱ्या मुख्यमंत्र्याचा, बावीस लाखाचा पेच देणाऱ्या मुख्यमंत्र्याचा.
हो साहेब, हो, हो, हो. साहेब, हो. थांबा, दोन मिनिटं शांत राहा. हो, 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 दोन मिनिटं शांत राहा. हे बघा, हे बघा, हो.